बिएसएनएलचे कॉपर केबल चोरी करणाऱ्या टोळीतील गुन्हेगारांना चोवीस तासाच्या आत अटक. आठ सप्टेंबर रोजी फिर्यादी अभिजित जीवने, कनिष्ठ अभियंता, दूरसंचार विभाग, चंद्रपूर यांनी पोलीस ठाणे रामनगर येथे बिएसएनएल कंपनीचे कॉपर केबल किंमत चोवीस लाख रुपये चोरी गेल्याबाबत रिपोर्ट दिल्याने गुन्हा नोंदविण्यात आला होता. सदर गुन्ह्याबाबत माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाने गुन्ह्याचा सखोल तपास करून गोपनीयरित्या माहिती काढली असता गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या वर्णनाचा मुद्देमाल भरून असलेला एक आयशर कोसारा रोडवर लपलेल्या स्थितीत उभा असल्याची माहिती काढून सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली असता आरोपी नरेंद्र मोर्या, नाझीम शेख, असीमुद्दीन शेख राहणार दोन्हीही बदायूं, उत्तर प्रदेश यांच्या ताब्यातील एक आयशर ट्रक क्रमांक यू पी चोवीस बी टी सत्तर शेहेचाळीसमध्ये गुन्ह्यातील चोरीस गेलेला बी एस एन एलचा कॉपर केबल किंमत चोवीस लाख रुपये व इतर साहित्य मिळून आल्याने सदर चोरीचा माल, वाहन व इतर साहित्य असा एकूण चौवेचाळीस लाख अठ्ठेचाळीस हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल सदर आरोपींकडून जप्त करण्यात आला आहे.